माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिना येऊ लागलेला आहे आणि ह्या श्रावण महिना कशाकरता ह्या महिन्यामध्ये पूजन करतात, अर्चना करतात किंवा श्रावण महिना हे नाव का पडलं ह्या महिन्याला, ह्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. ब्रह्मा आणि विष्णू ह्यांची निर्मिती शिवापासून झाली. महादेवाच्या डाव्या भुजापासून विष्णूची जेव्हा निर्मिती झाली आणि जन्म झाला, त्या जन्म झाल्याबरोबर विष्णूला प्रश्न पडला की मी कशा करता जन्मलो. खरं तर हाच प्रश्न पडायला पाहिजे, तेव्हाच जीवनाचं सार्थक होतं. जन्मल्याबरोबरच प्रश्न पडला, मी कशा करता जन्मलो. महादेवाला विचारलं आहे, मला कशा करता जन्माला घातलं. तेव्हा महादेवानं सांगितलं, तप कर. काहीच नाही एवढेच शब्द बोलले महादेव, तप कर. तेवढंच मानून, शिरसंधान मानून विष्णू परमात्म्यानं तपश्चर्या करू लागले. एवढं तप केलं, एवढं तप केलं, सर्व अंगाला घाम येऊ लागला, सर्व अंग तापलं गेलं. त्याच्यातून त्या घामापासून जलाची निर्मिती झाली आणि त्या जलामधूनच एक कमळ निर्माण झालं. त्याचं देठ दूरच्या दूर उंच गेलं. त्यामधून ब्रह्मदेवाचा जन्म झाला. ब्रह्मदेवही जेव्हा जन्मले तेव्हा त्यांनाही वाटू लागलं की मी कशा करता जन्मलो, मी कुठून जन्मलो, माझे माता पिता कोण, ह्याचा काहीच मेळ नाही. तेव्हा ब्रह्मदेवाला हात जोडलेले आहेत ब्रह्मदेवाने परमात्म्याला, मला ह्याचा बोध व्हावा की माझे माता पिता कोण आणि माझा जन्म कशा करता झाला. तेव्हा आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीनं सांगितलेलं आहे, तप कर. ब्रह्मदेवानंही तप केलं. त्या तपश्चर्याच्या बलावर त्या कमळाच्या देठामध्येच ब्रह्मदेवानं तपश्चर्या केलेली आहे आणि त्या तपबलामुळं विष्णूची भेटच झाली, परंतु ओळखायला आलेलं नाही ब्रह्मदेवाला. शिवपरमात्म्यानं ओळख करून दिली. दोघंही शिवाच्या पायावर पडलेले आहेत आणि मग आम्हाला कशा करता जन्माला घातलं म्हणून विचारलं. तेव्हा महादेवानं सांगितलं ब्रह्मदेवाला, सृष्टीची निर्मिती करण्यासाठी तुझा जन्म झालेला आहे, तू सृष्टी निर्माण कर. विष्णूला सांगितलं, ब्रह्मदेवानं जी सृष्टी निर्माण केलेली आहे तिचं पालन करण्याची जबाबदारी मी तुमच्यावर देतो, असं विष्णूला सांगितलेलं आहे. आणि स्वतःच्या हृदयापासून रुद्राची निर्मिती केली आणि सृष्टी जी निर्माण होते तिचा संहार जर नाही झाला तर सर्व सृष्टी भरून जाईल, म्हणून संहार सुद्धा पाहिजे. म्हणून रुद्रानं स्वतःकडं संहाराचं काम घेतलं.
ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र या तिघांनाही काम देऊन शिवपरमात्मा बाजूला सरकले. ह्या शिवापासून ह्या तिघाची निर्मिती झाली. म्हणून महादेवानं सांगितलं, तुम्ही माझेच अंश आहात आणि तुम्ही तुमचे तुमचे काम करा. सृष्टीची निर्मिती करत असताना ब्रह्मदेवाला चुका होऊ लागल्या. कोणतंही कार्य करत असताना प्रथम चूक होते, अपयश येतं आणि अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मितीला सुरुवात केली. वृक्ष वेली निर्माण केल्या, पशुपक्षी निर्माण करू लागले, परंतु समजच ना सृष्टी निर्माण करताना कोणते प्राणी कसे निर्माण करावे ही. आणि ब्रह्मदेव आणि विष्णू दोघांनीही एकत्र येऊन शिवाला पाचारण केलं, बोलावून घेतलं आणि हात जोडलेले आहेत. देवा, सृष्टी निर्मितीचं ज्ञान तुम्ही आम्हाला द्यावं. कशी नेमकी सृष्टी कशी निर्माण करायची ती तुम्ही आम्हाला सांगा. असं म्हणून विष्णूंना आणि ब्रह्मदेवानं महादेवाची आराधना सुरू केली. महादेव प्रगट झाले आणि महादेवाला एक आसन टाकून त्या आसनावर बसवून ब्रह्मदेव आणि विष्णूंनी महादेवाला आम्हाला सांगा सृष्टी निर्माण कशी करावी आणि तिचं पालन कशा प्रकारे करावं असं म्हटल्यामुळं महादेवानंही ते ज्ञान द्यायला सुरू केलेलं आहे. विष्णूनं आणि ब्रह्मदेवानं ज्ञान प्राप्त करून घेतलं. ते ज्ञान प्राप्त करून घेताना तपसाधना केली. हे आमच्या लक्षात राहावं, हे आम्हाला कळावं, आमची बुद्धी चंचल व्हावी आणि आम्हाला आमच्या कार्यामध्ये यश प्राप्त व्हावं म्हणून साधना केली. आणि महादेवानं एक महिना लागलं हे ज्ञान ह्या ब्रह्मा आणि विष्णूला देण्यासाठी. एक महिना ह्या दोघांनीही ज्ञान श्रवण केलं, म्हणूनच ह्या महिन्याला श्रावण महिना असं नाव पडलेलं आहे. ब्रह्म विष्णू रुद्राला ज्ञान प्राप्त झालं शिवपरमात्म्याकडून, श्रवण करून घेऊन ज्ञान प्राप्त करून घेतलं, तपसाधना करून ज्ञान प्राप्त करून घेतलं, म्हणून ह्या महिन्याला श्रावण महिना असं म्हणतात. आणि ह्या महिन्यामध्ये तपश्चर्या करतात, साधना करतात. शिवाची साधना ब्रह्म विष्णू रुद्राने केली म्हणून सर्व मानवजात ह्या परमात्म्याची साधना करते आणि पुण्य प्राप्त करून घेते. ह्या महिन्याला वरदान प्राप्त झालेलं आहे. ब्रह्मदेवानी विष्णूंनी सुद्धा ह्या महिन्याला वंदन केलं आणि सांगितलेलं आहे, ह्याच महिन्यामध्ये आम्हाला ज्ञान प्राप्ती झाली, म्हणून हा महिना पवित्र पावन होईल. ह्या महिन्यामध्ये जो शिव परमात्म्याची साधना करेल, आराधना करेल किंवा ज्ञान प्राप्त करून घेईल, त्याचं फळ सहस्रांश अधिक प्राप्त होईल. हा महिना शिव परमात्म्याला समर्पित होईल. अशा प्रकारे ब्रह्म आणि विष्णू ह्या दोघांनीही साधना करून ज्ञान प्राप्त करून घेतलेला हा महिना आहे. म्हणूनच हा श्रावण महिना आपण ह्या महिन्यामध्ये साधना भक्ती करावी आणि जीवन कृतार्थ करून घ्यावं. शिवाला समर्पित असणारा हा महिना पवित्र पावन असा हा महिना आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझा जर व्हिडिओ आवडला आणि पहिल्यांदा जर बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्च करा.